कोरेगावचं मैदान होतंय उद्या आणि सगळ्यांना उत्सुकता लागली. बकासुर सगळ्यांचा लाडका बैल बकासुर ह्यो उद्या घेणार, उद्या एक नंबर घेईल किंवा दोन नंबर घेईल, पण तो गुलाल ह्यो घेणारच. कारण सगळ्यांना माहीत आहे बकासूरचा पळ, सगळे बघण्यासाठी तिथं येणार आणि सगळ्यांचा आवडता बैल आहे तो बकासुर. उद्या मजा येणार कोरेगावच्या मैदानात, कारण सगळे टॉपचे बैल आहेत त्यात, महाराष्ट्रातले सगळं टॉपचं बैल. आणि तो बैल एक येतोय, तुम्हाला मागं बी सांगितलं, आत्ता बी सांगतोय, महाराज शंकरपटात जी मैदानं होतात त्या मैदानात तो हारलेला नाही बैल, त्याचं वर्चस्व त्या मैदानात राहिलेलं आहे. आणि तो प्रथमच येतोय आपल्या भागात आणि एवढ्या स्पीडचा बैल आजपर्यंत बकासुर नंतर तोच आहे, कारण त्याचा पळ बघितलाय शंकरपटात, कारण आपल्या भागात तो कधीच पळाला नाही. आणि उद्या येतोय तो लखनसोबत, नक्कीच त्याला खूप साऱ्या शुभेच्छा महाराज आणि लखनला. आणि आपला बकासुर कोणीही येऊ द्या, कितीही टॉपचा येऊ द्या, तो पळतो आणि त्या पळूनच उत्तर देतो. असा हा महाराष्ट्राचा लाडका किंग आपला बकासुर. आणि बकासुर खूप एक्साइटमेंट झाली, कारण गटालाच कळेल की बकासुर काय चीज आहे. आणि नक्कीच पायरा टॉपचाच आहे बकासूरचा, पण आपला बकासुर उद्या गुलाल घ्यावा, कारण बकासुर गुलाल असला की बरं वाटतं. आणि नक्कीच उद्या टॉपची बैलं पण येणार आहेत. तात्यांचा सुंदर, भारत आवडती बैल आहेत, टॉपची बैल आहेत, मथुर ही बैलं पण गुलालात राहावं खूप इच्छा आहे, पण बघूया, कारण मैदान हे कोरेगावचं मातीचं रान नाही आहे, कटणाचं रान आहे, माळ रान आहे आणि मधीच असा चढ आहे आणि त्या चढात बैल दमतात. नक्कीच बघूया. बकासूरला आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्याची भीती आहे तो महाराज, नक्कीच महाराजच, तेवढीच भीती आहे, बाकी काय नाही. बघूया उद्याच्या मैदानात. धन्यवाद.